अंबरनाथ शहरातील रस्त्यांवर असलेले खड्डे अपूर्ण गटारीचे काम विविध कारणांमुळे खोदलेले रस्ते वाढलेल्या झाडांच्या फांद्या आणि रेल्वे स्थानक परिसरातील अतिक्रमण यामुळे त्रस्त झालेल्या रिक्षा चालक मालक संघटनेने शुक्रवारी आक्रमक पवित्रा घेतला शेकडोंच्या संख्येने जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेने अंबरनाथ नगरपालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले तसेच यावेळी संतप्त झालेल्या रिक्षा चालकांनी थेट पालिकेची सुरक्षा यंत्रणा भेदून पालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला यावेळी पोलिस आणि सुरक्षा रक्षकांनी आंदोलकांवर नियंत्रण मिळवले गेले सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरा करतोय पत्रव्यवहार करतोय पावसाळ्याचा काळ आहे पावसाळ्यामध्ये अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत खड्ड्याच्या संदर्भात जागोजागी झाड वाढले स्टँड आहेत आमचे आज अंबरनाथ शहरामध्ये ईस्ट वेस्ट स्टँडच्या ठिकाणी मोठी मोठी झाड आहेत विद्युत पोळ लायटी बंद आहेत आम्ही सहा महिन्यापासून पाठपुरा करतोय का तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या खड्डे मुक्त करा खड्डे बुजून घ्या जे खड्डे आहेत जे एमर्जन्सी जे खड्डे आहेत त्याच्या कारण इथल्या अंबरनाथच्या नागरिकांना चालायला त्रास होतो रिक्षा चालकांना रिक्षा चालवायला त्रास होतो पावसाळ्यामध्ये असंख्य रिक्षा चालकांचा मेंटेनन्स वाढतो कारण की खड्ड्यांमध्ये गाडी आदळून आदळून पुढचे टायर टायरची स्प्रिंग वगैरे पडणं आज म्हणजे बरेचसे स्क्वेअर फाटाचं नुकसान होतो चालकांचा त्याच्यावरती खर्चही भरपूर होतो आम्ही वारंवार तक्रार करून नगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपालिकेचे शिओ वारंवार आम्हाला चॉकलेट देतात हे सगळे चॉकलेट बहादूर अधिकारी आहेत आम्हाला या अधिकाऱ्यांची अंबरनाथमध्ये काहीच जागा नाही पाहिजे आमची सगळ्यांची मागणी आहे काय हा अंबरनाथमध्ये भ्रष्ट अधिकारी असा तडवी हा तडवी गेल्या पंधरा वर्षापासून अंबरनाथ शहरामध्ये स्वतःची मनमानी करतो आणि स्वतःचं राज्य निर्माण करतोय बस बरेचसे ठेकेदारांच्या बरोबर हा स्वतः कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील आहे त्यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये हा अंबरनाथमध्ये भ्रष्ट अधिकारी इथं अंबरनाथमध्ये नको आहे आज आम्ही शंभरात शंभर दोनशेच्या संख्येने इथं अंबरनाथ शहरामध्ये त्याच्या त्याची इथं हकल पडण्यास पट्टी करण्यासाठी इथं आलो आहे पण जर नगरपालिकेने याच्यावरती दखल नाही घेतली तर येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये आम्ही पूर्ण अंबरनाथच्या शहरच्या रिक्षा बंद करून त्याच्या विरोधामध्ये नगरपालिकेच्या सर्व गेट सर्व कामकाज बंद करून अंबरनाथ शहर बंद करण्याचा इशारा देतो हा नालायक अधिकारी अंबरनाथ शहरात नकोय कारण की एका अधिकाऱ्यामुळं पूर्ण अंबरनाथ शहराचा आणि हा नगरपालिकेचं नाव बदनाम होतोय अधिकाऱ्याविरोधात नाही कारण की बघा प्रत्येक अधिकारी आपण चांगला समजून काम करतोय प्रत्येक अधिकारीचे आपण विश्वास ठेवून काम करतोय पण आम्हाला सहा सहा महिन्याचे हे मोठे मोठे डेअरी मिल्क चॉकलेट देण्याचं काम करतात ते सोमवारी आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली होती शिवसाहेबांनी लगेच आदेश दिले होते आम्ही माहिती दिली होती का धन्यवाद आभार नाही मानले होते नगरपालिकेचे पण इथून आम्ही निघल्यानंतर जीशी स्थिती आहे तशीच राहिली आणि परत जे आहेतच पण आमच्यावरती दुर्लक्ष होतो आम्ही रोडवरती पूर्ण दिवस काम करणारे नागरिक आहेत रिक्षाचालक अंबरनाथचे रहिवासी आहेत अंबरनाथच्या रहिवाशांना रिक्षाचालकांना भयंकर त्रास होतो नगरपालिका दुर्लक्ष करते म्हणून आम्ही नेहमी वारंवार तक्रार करतो पण नगरपालिकेला नागरिकांचं काय पडलं नाही नगरपालिकेला फक्त अधिकाऱ्यांना आपला पोट आणि आपला खिस्सा भरण्याचा आणि आपला घर भरण्याच्या मागे त्यांचा देतोय बाकी इथल्या नागरिकांना आणि इथल्या चालकां रिक्षा चालकांशी काहीच त्यांना घेणं देणं नाहीये कसला विकास काय नाही काय नाही सगळं काय नाही मी तर ह्या भाषेमध्ये घंट्याचा विकास केलाय काय विकास नाही केलाय सगळं कॉन्ट्रॅक्टरदार आणि अधिकाऱ्यांचा पोट भरण्याचा विकास केलाय कुठला विकास केला नाही प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच चालू आहे पूर्ण माहिती देणार आणि मी तुमच्या मीडियाद्वारे इथं मी बाईटमध्ये सांगतो का हा जो भ्रष्टाचारी अधिकारी तडवी कुठे कुठे पार्टनरशिप मध्ये आणि कुठे कुठे यांनी आपापली प्रॉपर्टी यांनी विकत घेतली सगळं बायोडेटा मी येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये या जनतेसमोर आणि या अधिकाऱ्यांसमोर मी समोरासमोर दाखवण्याचा प्रयत्न करेल अखेर पालिका प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले उपमुख्याधिकारी उमेश राऊत आणि शहर अभियंता राजेश तडवी यांच्यासोबत चर्चा होऊन प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले शहरात विविध कारणांमुळे खोदण्यात आलेले खड्डे भरण्यासाठी शासनाकडे एकत्रित प्रस्ताव सादर करण्यात येणार असून एकवीस जूनपासून तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्यात येईल असे लेखी आश्वासन पालिका प्रशासनाने दिले आहे